Karjat S T आगाराला राज्य परिवहन महामंडळाकडून पाच नवीन एस टी बस प्राप्त झाल्या आहेत. या गाड्यांचे लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते विधिवत पूजन व फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा वाहतूक नियंत्रक दीपक घोडे, आगार व्यवस्थापक देवानंद मोरे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार थोरवे यांनी एस टी बसमधून प्रवास करत पंधरा वीस वर्षानंतरचा अनुभव या ठिकाणी शेअर केला आणि आगाराचा संपूर्ण कायापालट करण्याचा शब्द देखील दिला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे दहा गाड्यांची मागणी करण्यात आली होती. त्यातील पहिल्या पाच गाड्या मिळाल्या असून उर्वरित लवकरच मिळणार असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. यावेळी विद्यार्थिनी सायली भोसले यांनी मनोगत व्यक्त करत हा ऐतिहासिक क्षण अनुभवला.
काळामध्ये सुद्धा आपल्याला अजून चांगले दिवस आपल्याला येता येतील. हे जे काय बस डेपो या ठिकाणी एस टी आगार कर्जतचं दिसतंय, हे सुद्धा नव्याने डेव्हलप करण्यासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देऊ आणि नव्याने आपण याचं नूतनीकरण करूया. यासाठी लागणार जे काही फंड्स असतील ते राज्य सरकारच्या माध्यमातून उभं केले जातील. आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे आमचे सहकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर ह्या एस टी आगाराचं सुद्धा आपण नव्याने आपण त्या ठिकाणी आपण त्याचं नूतनीकरण करूया, असं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, सेवा देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कर्जतकरांना, कर्जतच्या खेडेपाड्यातील जनतेला देण्याचं काम आपण सारेजण करत आहात. ही सेवा अशाच पद्धतीने आपण सुरू राहू द्या. आपण या उद्दिष्टाने आपण पाहिलं पाहिजे की आमचा हा प्रवास नसून तर ही आमची जनतेची सेवा आहे आणि जनतेची सेवा देण्याचं काम हे सातत्याने आपण करत राहूया. अशा सगळ्यांना शुभेच्छा तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्जत आगाराला गाड्या मिळाल्या. आम्ही प्रयत्न करत होतो पण आम्हाला काय येत नव्हतं, म्हणून मी सरांना बोललो. सरांनी पण बरंचसं हे केलं. दहा गाड्या येणार आहेत, तर दहापैकी पाच गाड्या आलेल्या आहेत सरांच्या प्रयत्नातून आणि पाच गाड्या लवकरच येतील. परत दुसरं सरांनी सांगितलं की आमचं स्टँड हे करून देत आहेत म्हणून, तर त्याबद्दल एक सरांचे म्हणजे मनापासून हे की बऱ्याच दिवसापासून आमचं स्टँडचं हे आहे. आणि दुसरं एक सरांनी मगाशी बोलता बोलता सांगितलं की पा आपले जे कर्मचाऱ्यांचे जे आहे ते स्वच्छतागृहाचं मी सरांना बोललो, तर सर त्यांनी सरांनी ते पण सांगितलं की ते पण तुम्ही या, आपण ते करून देतो म्हणून, आमदार फंडातून ते करून देणार आहे. तर हे सगळं सरांनी सरांच्या प्रयत्नांमुळे आपलं कर्जत आगार जे आहे हे चांगलं हे होईल. आणि सर इथं आल्याबद्दल सरांचे मनपूर्वक महामंडळातर्फे आभार व्यक्त करतो.